नमस्कार, आज आपण नगर जिल्ह्यातील एक बिल्डर मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. नगर जिल्ह्यातील एक बिल्डर मुलगा आहे. मुलाचा जन्म 92चा आहे. उंची 5 फूट 6 इंच आहे. मुलाची आई व मुलाचे वडील, भाऊ, मुलगा, चुलते सर्व फॅमिली कंस्ट्रक्शन व्यवसायामध्ये आहे. एकत्र अशी त्यांची मोठी फॅमिली आहे आणि मुलगा हा कंस्ट्रक्शन व्यवसायामध्ये आहे. त्यांची नगरमध्ये 100 एकर जमीन आहे. ठाण्याला त्यांची 150 एकर जमीन आहे. त्या 150 एकर जमिनीत त्यांनी काही प्लाट पाडलेले आहे, काही फ्लॅट, रो हाऊस पण आहे. अशी त्यांची वेल सेटल अशी फॅमिली आहे. ज्यांना असं 200-250 एकराचा वेल सेटल स्थळ पाहिजे, त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आता आर्थिक स्थिती अगदी वेल सेटल आहे, पण त्या स्थितीबरोबर थोडंफार कर्ज पण आहे. कारण जे आहे ते आहे, ते सांगावंसं वाटतं म्हणून सांगतो. जमीन जुमला आहे, प्लाट भरपूर आहे. नगरमध्ये एकाच ठिकाणी 90 एकर जमीन आहे. ठाण्याला पण 150 एकर जमीन आहे. थोडंफार कर्ज पण आहे, पण बाकी जमिनीच्या तुलनेत ते कर्ज काहीच नाही म्हटलं तरी चालेल. तर असं स्थळ मोठं स्थळ आहे. ज्यांना असं श्रीमंत व्यावसायिक पाहिजे त्यांनी संपर्क करावा. Parth Maratha Vadhuvar Suchak kendra, Chhatrapati संभाजीनगरला. आणि आपल्या चॅनलला जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दररोज आपल्याला असे नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती मिळत राहील.